धुळे साक्री तालुक्यातील गरताड परिसरातील डोंगरमाथ्यावर जोरदार पाऊस झाला. त्यामुळे साक्री तालुक्यातील काबऱ्या खडक येथील धरणाला मोठी गळती लागल्याने मोठी दुर्घटना होऊ शकते. गरताड गावालगत असलेल्या काबऱ्या खडक धरणाच्या दुरुस्तीसाठी दोन वर्षापूर्वी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मिळाले, तरीही धरण दुरुस्तीचे काम का झाले नाही असा प्रश्न आता ग्रामस्थ विचारित आहेत.
होता बा अहो आमना विषय होता. आता जरी डॅम जरी तुटले तर आमच्या वावरा शेताचं कितली कळकळा होणार आहे ते आम्ही तेच विचारतो बा. आणि सोडा का लवकर ते लवकर बा काम व्हायला पाहिजे. अहो आता फेब्रुवारी मध्ये आता कामचा उद्घा उद्घाटन म्हणजे फेब्रुवारी लगेच मी झालं होतं त्याचं काम बिम चालू करून आठ दिवस महिना आठ दिवस झालं होतं लगेच परत अजून बघा मजूर हे कशासाठी बा पुढे बा अशा
किती लोक काम करतायत?
हे तर त्यांना किती डायरेक्ट म्हणजे कमीत कमी साठ सत्तर लेबर होता.
गेल्या चार पाच दिवसांपासून संततधार सुरू असल्याने समाधानकारक पाऊस झाला असून काबऱ्या खडक धरणाचा बांध फुटला तर या परिसरातील शेती आणि पाडे वाहून जाण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने याची चौकशी करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. साक्री तालुक्यात गेल्या चार पाच दिवसांपासून रिमझिम पाऊस होत आहे. डोंगर माथ्यावर पाऊस झाल्याने डोंगराच्या ओघळीतून येणारे पाणी काबऱ्या खडक धरणात साठविले जाते.
वाढून गेलेला आहे. हा मुद्दा आहे ना, तो आपण मुद्दा म्हणजे वाढून गेलेला आहे.
परंतु दोन वर्षापूर्वी काबऱ्या खडक धरणातील पाण्याची मोजदाद ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणच्या बांधकामाला आणि बंधाऱ्याला गळती लागली. काबऱ्या खडक धरणाच्या उतरत्या बाजूस छोटे छोटे पाडे असून परिसरातील शेती ग्रामस्थ करीत असतात. दोन वर्षापूर्वीच गळती लागल्यानंतर दुरुस्तीसाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये सरकारने दिले. दुरुस्तीच्या कामाची सध्या स्थिती पाहिली तर जास्तीत जास्त पन्नास लाख रुपये खर्च केले दिसतात.
शेतकरी येतो खाली शेताला आणि जर समजा अचानक जर पाऊस वाढला आणि जर याचं खोडं वाढून गेला आणि जर समजा खाली हा जर फुटला, वाढून गेला आणि जर खाली सापडले सापडतील का?
आजही पावसात पन्नास ते साठ सिमेंट गोण्या पडलेल्या दिसतात. धरणाच्या बंधाऱ्याला मोठ्या प्रमाणात गळती लागली किंवा त्यातून बंधारा फुटला तर बंधाऱ्यातील लाखो लिटर पाणी वाहून जाईल. या पाण्यामुळे शेती आणि पाड्यांचे नुकसान होताना जीवितहानी होण्याची देखील शक्यता आहे.
डायरेक्ट जातील ना. आणि प्रशासनाचा एकही माणूस नाही. प्रशासनाचा कमीत कमी एक माणूस पाहिजे होता की बाबा काही सध्याच्या आडा.
काबऱ्या खडक धरणातील पाणी वाहून जात असल्याने कान नदीवरील मालनगाव धरण पूर्ण भरले आहे. मालनगाव धरणातील पाणी आता पुढे अनकलपाडा धरणात साठविले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान होणारा पाऊस लक्षात घेता नदीकाठचे गाव आणि पाड्यांतील ग्रामस्थांनी सतर्क राहावे असे आवाहन करून पाटबंधारे विभागाने जबाबदारीतून आपले हात झटकले आहेत. जर शासनाने चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये दिले तर दोन वर्षात काम का पूर्ण झाले नाही याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहिजे अशी मागणी परिसरातील तरुण कार्यकर्त्यांची आहे. ब्युरो रिपोर्ट, साक्री सहसंपादक अनिल बोराडे.
काब-या खडक डॅम सकाळी एक व्हिडिओ व्हायरल व्हायरल होत होता. आम्ही सध्याची परिस्थिती बघायला आलो तर इथं पाहिलं तर एकदम वाईट पोझिशन आहे. दोन वर्षापूर्वीचं जे काम चाललंय, जे कोरून ठेवलेलं आहे ते जे कुठल्याच पद्धतीने काम झालेलं नाही. इथं फक्त पाच पन्नास सिमेंटच्या बॅगा दिसत आहेत आणि त्यांची मशिनरी दिसते. आणि इथं लोकांना विचारलं तर फक्त कोरतायत, येत आहेत, बघून निघून जातात. म्हणजे दोन वर्षापासून काही झोपा काढत होते का? आणि इथं सध्याची परिस्थिती अशी, जलजीवन अं, च्या ज्या विहिरी आहेत त्या इथून पूर्ण चोपाळा गटासाठी इथून प्यायला पाणी जातो. हा पाणी आजच पूर्ण वाहून जाईल तर नंतरची परिस्थिती फार वाईट राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मंजूर केले. चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयामधून इथं असं दिसतंय की पन्नास लाख रुपयाचा सुद्धा खर्च झालेला नाही आजपर्यंत. मग नेमकं प्रशासन करतं काय? आणि जे बॅक साईडला जे काढावाचं काम चालू आहे तिथं फक्त आठ इंची कॉन्क्रीट टाकून लिपून घेत आहेत त्याला. आणि तिथं कमीत कमी ती दीड मीटरची वाल आहे, ते दीड मीटरची वाल जशी तशीच ठेवली जुनी आणि त्याला फक्त स्टील टाकून नवीन सारवासारवी करतायत. चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये जर सम-, चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये देऊन जर समजा हा काम आतापर्यंत पूर्ण अ, संथगतीने झालं पाहिजे होतं, तो एकदम स्लो चालू आहे. आणि हा जर समजा अशीच परिस्थिती दिसते, हा जर समजा फुटला तर काही लोक समजा लोक वाहून जातील, शेती वाहून जाईल, फार वाईट पोझिशन होऊन जाणार. इथं पाणी मुरले का पैसे मुरलेले आहेत हेच काही कळत नाही. जर समजा हा फुटला, इथं प्रशासनाचा एकही माणूस नाही. सध्याची परिस्थिती काय आहे आणि केव्हा अ, पाऊस जास्त होईल आणि केव्हा काय परिस्थिती होईल इथं ते कोणालाच सांगता येत नाही. इथं प्रशासनात एकही माणूस नाही, प्रशासन झोपलेलं आहे, स्थानिक आमदार सुद्धा झोपलेले आहेत, स्थानिक आमदारांना सुद्धा कळत नाही की एवढं मोठं काम चालू असताना इथं काय परिस्थिती काय नाहीये. फक्त साधा वाजा गाजा करून नारळ फोडला. सध्याची परिस्थिती काय आहे काय नाही, कोणता प्रशासनाचा माणूस नाही, कुठल्याच प्रकारचा आढावा घेतला नाही. आणि जर समजा उद्या उठून जर हा फुटलाच तर फार मोठा नुकसान होईल, जीवितहानी होईल. याच्यावर तात्काळ शासनाने, अ, ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, नाही तर आम्ही डायरेक्ट आमरण उपोषण करू इथं. एवढंच बोलतो.